मला असं वाटतं का जरांगे साहेबांनी आत्ता आंदोलन केल्यापेक्षा त्यांनी उपोषण मागं घ्यावं. मी नेहमी सांगितलं का उपोषण जरांगे साहेबांनी करू नये आणि विधानसभेत जास्तीत जास्त सीटा निवडून आणा आणि त्यांनीच कायदा करावा. पवार साहेबांचा अभ्यास करणं काही लहान गोष्ट नाही आहे ना, माझ्यासारख्याला तर शक्यच नाही.
मनोज जरांगेंनी असं म्हटलं की मी काही झालं तरी यावेळेस आंदोलन मागे घेणार नाही आणि कुठेतरी अ, मुख्यमंत्र्याच्या ओएसडीने जो आहे षडयंत्र करून मला फसवलं अशा पद्धतीचं त्यांनी म्हटलं आहे. मी विधानसभेची तयारी करणार, आता हे शेवटचं आंदोलन.
मला असं वाटतं का जरांगे साहेबांनी आत्ता आंदोलन केल्यापेक्षा त्यांनी उपोषण मागं घ्यावं. मी नेहमी सांगितलं का उपोषण जरांगे साहेबांनी करू नये, कारण त्यांची प्रकृती वारंवार उपोषण केल्यामुळं अतिशय वाईट होत चालली आहे. त्यांची गरज आहे समाजाला आणि विधानसभेत जास्तीत जास्त सीटा निवडून आणा आणि त्यांनीच कायदा करावा.
त्यांनी विधानसभेची तयारी दाखवलेली आहे.
मला वाटतं त्यांनी ते तयारीच्या कामी लागावं. तीन महिन्यात त्यांनी विधानसभेत त्यांच्या आमदारांना घेऊनच कायदा करावा.
लोकसभेत फटका बसला.
पर परत एकदा मध्यस्थी परत एकदा मध्यस्थीची वेळ आली तर मराठा आंदोलन
मी आता कुठंच मध्यस्थी करणार नाही, जाणार पण नाही.
अच्छा, बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांना उमेदवारी देणार आहे. शरद पवारांच्या घरामध्ये घडामोडी
होऊ शकतं, पवार साहेब आहे ते, तुम्ही आता जे वाटतं ते समोर तसं राहीन असं काही दिसत नाही. पवार साहेबांचा अभ्यास करणं काही लहान गोष्ट नाही आहे ना, माझ्यासारख्याला तर शक्यच नाही.
स्मार्ट मीटर संदर्भामध्ये आंदोलन केले आहे. सामान्य लोकांना हे मीटर परवडणार नाही असं सांगितलं.
प्रिपेड.
बरोबर आहे. मला वाटते ऊर्जा मंत्री आमच्या विदर्भातले आहे आणि देवेंद्रजींना त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. आजही ऊर्जा खातं अतिशय विदर्भात नाही तर महाराष्ट्रात अतिशय वाईट अवस्था, म्हणजे जर साधे ट्रान्सफॉर्मर जळले तर ते पंधरा पंधरा एक एक महिना बसून भेटत नाही. लोकांच्या शेती पेरण्या सगळ्या पूर्ण वाया जातं. त्यावर लक्ष द्यावं देवेंद्रजी, गरज आहे. आणि हे हे जे मीटर आता फसवे, जे फसवेगिरीचं आहे ते पण थांबवलं पाहिजे.
हो, निवडणूक निकाल लागल्यानंतर नवनीत राणा राजीनामा या माध्यमासमोर आले, माध्यमासमोर आले नाही.
मला वाटलं त्याच्यावर सगळे झालं, आता ते एखादा तर एखादी तर पत्रकार परिषद अशी ठेवा का जिथं त्या दोघांचं नाव येणार नाही. <laughs>